महाशिवपुराण कथा परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून दिनांक 26/6/2025 ते 2/7/2025. अध्यक्ष विशाल भाऊ संचेती. ठिकाण लाडगाव चौफुली, वैजापूर. वैजापूर शहरामध्ये महाशिवपुराण कथा प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून सध्या सुरू आहे. त्यानिमित्ताने वैजापूर शहरामध्ये मागील 3 दिवसापासून भक्तांचे जत्थे हे पोहोचत आहेत. दररोज 1.5 लाख ते 2 लाख भक्त येतात, अशी माहिती आयोजक विशाल संचेती यांनी दिली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वैजापूर शहरातील दानशूर माहेश्वरी समाजातर्फे सकाळी पोहे, चहा, नाश्ता तसेच दुपारी साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात येत आहे.
शिवभक्तांसाठी काय नियोजन केलेलं आहे आपण?
सर, नियोजन तसं आम्ही काय केलं तर रोज सकाळी चहा आणि 1.5 क्विंटल पोह्याचं पोहे करतोय. त्याच्यानंतर संध्याकाळी 4 ते कथा संपल्यावर रोज 7 क्विंटल साबुदाण्याची खिचडी वाटप करतो. हे येणाऱ्या भाविकाला थोडी फुलने फुलाची पाकळी आमच्याकडून हे करतोय.
रोजची किती होती आणि तुमचा 7 दिवसाचा अंदाज काय, किती लागेल तुम्हाला मटेरियल किंवा अन्नदान करताना?
7 दिवसाला जवळपास आम्हाला रोजचं 1.5 क्विंटल पोहे त्या हिशोबानं लागत आहे. 7 दिवसाचे 10-11 क्विंटल पोह्याचं आहे आणि 51 क्विंटल साबुदाण्याचं नियोजन आहे.
51 क्विंटल साबुदाणा होय. आणि चहासाठी दूध वगैरे?
चहाला रोज 100 लिटर दुधाचा चहा करतोय आम्ही.
आणि सकाळी कधीपासून तुम्ही चहा नाश्ता वाटप करता?
5:30 वाजता आम्ही सकाळी चालू करतोय, तर 8:30 8:45 वाजेपर्यंत करतोय चहा आणि नाश्ता. इथं जवळपास 2,500 ते 3,000च्या दरम्यान लेडीज आंघोळीला येत आहेत, त्यांची सोय केलेली आहे. तिथं आम्ही बघितलं सोय नव्हती, तर इथे 2,500-3 हजार बायांची सोय केलेली आहे. जे इथे येतात त्यांना नाश्ता, चहा व उरलेला जो आहे नाश्ता तो आम्ही तिथं मंडपमध्ये देतोय.
सकाळी?
सकाळी.
महाशिवपुराण कथा परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून दिनांक 26/6 ते 2/7/2025पर्यंत. ठिकाण लाडगाव चौफुली, वैजापूर. स्वागतोत्सुक जितेंद्र चापानेरकर, मंडळ अधिकारी, वैजापूर. महाशिवपुराण कथा परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून. ठिकाण लाडगाव चौफुली, वैजापूर. दिनांक 26/6/2025 ते 2/7/2025. स्वागतोत्सुक मंजारी गाडे पाटील, उपसभापती, खरेदी विक्री संघ, वैजापूर.